निसर्गातील प्रत्येक पक्षी आपलं वेगळं वैशिष्ट्य घेऊन जन्मतो, पण जो पक्षी आपल्या गोड आवाजाने आणि बुद्धिमत्तेने सर्वांचे लक्ष वेधून घेतो तो म्हणजे बुलबुल पक्षी. याचे शास्त्रीय नाव आहे पिक्नोनोटस केफर. या वर्गात जगभरात सुमारे 150पेक्षा अधिक प्रकारचे बुलबुल पक्षी आढळतात. बुलबुल हा उष्णकटिबंधीय ट्रॉपिकल हवामानात राहणारा पक्षी आहे. तो भारत, श्रीलंका, नेपाळ, पाकिस्तान आणि बांगलादेश तसेच आग्नेय आशियातील देशामध्ये आढळतो. आपल्या महाराष्ट्रात तो गाव, बाग, शेत आणि शहरांच्या परिसरातही सहज दिसतो. बुलबुलचा आकार साधारणतः 20 सेंटीमीटर लांब आणि वजन 25 ते 30 ग्रॅम असते. त्याचं डोकं काळसर, छाती तपकिरी करडी आणि शेपटीच्या खाली लाल रंगाचे पिसे असतात. हीच त्याची खास ओळख असते. त्याच्या टोकदार चोचीमुळे त्याला कीटक आणि फळं खाणं सोपं जातं. बुलबुल हा ओमनिवरस पक्षी आहे. तो फळं, फुलांचा मध, बिया तसेच लहान कीटक खातो. त्यामुळे तो शेतीसाठी उपयुक्त ठरतो, कारण तो कीटकांची संख्या कमी करतो. मादी बुलबुल दरवेळी 2 ते 3 अंडी घालते. दोन्ही पक्षी मिळून घरटं तयार करतात आणि पिल्लांची काळजी घेतात. अंडी साधारणतः 14 दिवसानंतर फुटतात आणि पिल्लं जवळपास 10 ते 12 दिवसात उडायला शिकतात. बुलबुल हा अत्यंत सोशल आणि टेरिटोरियल पक्षी आहे. तो इतर बुलबुलांच्या टोळ्यामध्ये राहतो. त्याचा आवाज फक्त गाण्यासाठीच नव्हे तर संवादासाठी सुद्धा वापरला जातो. वैज्ञानिकांच्या नोंदीनुसार बुलबुल 30पेक्षा अधिक प्रकारचे स्वर काढू शकतो. बुलबुल फळं खातो, त्यातील बिया इतर ठिकाणी टाकतो. म्हणूनच तो फूड डिस्पर्सर म्हणून झाडांच्या पुनरुत्पादनात मदत करतो. त्यामुळे पर्यावरणातील जैवविविधता टिकून राहते. बुलबुल आपला प्रदेश ओळखतो आणि इतर पक्ष्यापासून संरक्षण करतो. तो आपला जोडीदार बराच काळ ओळखून ठेवतो, म्हणजे पेअर बॉन्डिंग प्रखर असते. काही देशांमध्ये बुलबुलला गुड लक बर्ड मानले जाते. त्याचा मेंदू लहान जरी असला तरी आवाज ओळखण्याची क्षमता अत्यंत विकसित असते. म्हणूनच बुलबुल फक्त सुंदर गाणारा पक्षी नाही, तर निसर्गाचा एक वैज्ञानिक आश्चर्य आहे, जो पर्यावरणाचा समतोल राखतो आणि आपल्याला आनंद देतो. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.